जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 15 डिसेंबरला मोजे वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री दत्त जयंतीनिमित्त एक दिवसा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या वडूज मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांची नवीन खरेदी म्हणजे अर्जुन देखील येणार आहे. तर मित्रांनो, अर्जुन येणार, मग अर्जुनचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलभाई पाटील यांच्या अर्जुनचा पायरा नक्की कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, उद्याच्या वडूज मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलभाई पाटील यांच्या अर्जुन 1001चा पैरा हा सागर शेळके यांच्या छोट्या सोन्यासोबत असणार आहे. तर मित्रांनो, बघूया मग उद्याच्या ह्या वडूज मैदानामध्ये अर्जुन व सोन्या ही जोडी कशी पळते ते. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताब बादशाह मथुर वडकी मैदानासाठी सागर शेळके यांच्या दावणीला आज दुपारी आला आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.